तीन कोटी साठ लाख रुपये कामाचे भूमिपूजन आमदार लताताई सोनवणे यांच्या हस्ते संपन्न. चोपडा तालुक्याचे आमदार लताताई सोनवणे यांच्या नेतृत्वात तालुक्यात विकास कामाची गंगा वाहत आहे. मागील पाच वर्षात हजारो विकास कामाचे भूमिपूजन तसेच लोकार्पण संपन्न झाले असून त्यात रस्ते, फ्लेवर ब्लॉक, सामाजिक सभागृह यांचा समावेश आहे. चोपडा तालुक्यातील मराठे ग्रामस्थांकरिता मूलभूत प्रश्न असलेला लासूर मराठे गणपूर रस्त्याचे डांबरीकरण तसेच लासूर गावातील मारुती मंदिरपासून दोनशे मीटर रस्त्याचे काँक्रिटीकरण आदी विकास कामाचे भूमिपूजन आमदार लताताई सोनवणे यांच्या शुभ हस्ते तर माजी आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असून विरोधकांकडे आम्ही लक्ष देत नाही, असे प्रतिपादन माजी आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी याप्रसंगी व्यक्त केले. यावेळी विधानसभा क्षेत्रप्रमुख विकास पाटील, महिला आघाडी तालुका प्रमुख मंगलाताई पाटील, माजी उपसरपंच ए के गंभीर सर, कैलास बाविस्कर, मालखेडा सरपंच गणेश पाटील, गलंगी सरपंच शीतल देवराजसह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आहे. तुमच्या आशीर्वादाने दोनदा आमदार झालोय आणि भविष्यातही तुम्ही आशीर्वाद दिला तर पुन्हा आमदार होईल. काही शंका तुम्हाला सर्वांना माहिती आहे की पावसाळा आला की कुत्र्याच्या छत्र्या उगवतात, मग जसं जोरात ऊन पडलं की त्या सुकत्या सुकता सुटतात, तसं आहे. या तालुक्याने पाहिलंय की एका कालखंडामध्ये एका पक्षाचे तीन तीन आमदार होते, तरी सुद्धा विकासामध्ये तालुका किती मागे होता हे मला सांगायचं गरज नाही. लहान लहान मुलं सुद्धा सांगायला लागलेत की या दहा वर्षामध्ये तालुक्याचा विकास हा जोराने झपाट्याने सुरू आहे. आमदार लता सोनवणे यांच्या प्रयत्नांनी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या कृपेने खूप निधी आपल्या तालुक्यात आलेला. आजच सकाळी एम I D सीवाले अधिकारी आले होते, त्यांना डिमार्केशनची परमिशन आली, म्हणजे आता आपली एम I D सीचे प्लॉट पडतील आणि ज्या बांधवांना एम I D सीमध्ये छोटे छोटे उद्योग करायचे असतील, युनिट चालू करायचे असतील, त्यांना सुद्धा त्याचा फायदा होणार आहे. आमच्या आयुष्यामध्ये आम्ही सर्वसामान्य माणूस डोळ्यासमोर ठेवून काम करतो आणि सर्वसामान्य गरीबातला गरीब असेल त्याच्याकडे सुद्धा जाण्याचा आमचा प्रयत्न असतो. इतरांसारखं नाही की आल्यानंतर ठराविक दोन तीन जणांना भेटायचं जायचं, आम्ही तसं करत नाही. म्हणून तुमच्या मनामध्ये आणि तुमच्या कुटुंबामध्ये आम्ही एक घटक म्हणून आहोत. आपल्या कुटुंबाला चांगले चांगले कामं व्हावे म्हणून हा प्रयत्न आहे आणि त्याचाच भाग म्हणून.